आम्ही जनतेची कामं करत असताना अनेक वेळा आमची कामं थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु ज्यावेळेस जनता आपल्या बरोबर असती त्यावेळेस समोर कोणी असला तरी आपल्याला त्याला घाबरायची गरज नाही. या उद्दिष्टाने आम्ही प्रामाणिकपणे जनतेची सेवा केली. आम्ही सुद्धा या ठिकाणी नगरसेवक पदावर असताना पारदर्शक कारभार करण्याचा प्रयत्न केला, परंतु या ठिकाणी आम्हाला कोणावरती टीका करून मोठं व्हायचं नाही.
स्थानिक नेतृत्वाने इथं तुम्हाला वेळोवेळी विरोध करून तुमच्या कामकाजात अडथळे घातले.
निश्चितच कामकाजात अडथळे घातले, परंतु आम्ही त्यांना पुरून उरलो, त्यामुळे आम्ही आज जनतेमध्ये आहोत.
आणि सर्वांच्या उपस्थितीमध्ये आमच्या मागील 5 वर्षाच्या कामाच्या जोरावर आज आम्ही या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सामोरे जात आहोत.
खरं तर काम करणाऱ्यांना अडथळे हे नक्कीच असतातच, ते चालूच राहतात, पण याच्याकडे लक्ष न देता आम्ही आमचं ध्येय पुढे ठेवलेलं आहे. जनतेची सेवा करायची आणि आपली कामं मार्गी लावून घ्यायची आणि पुढेही सेवा करत राहायचं, हेच आमचं ध्येय आहे.
आम्ही आतापर्यंत BJPचं नेतृत्व केलं होतं, कारण माझी भावजई नगरसेवक होती आणि आमचा पॅनल असल्यामुळे BJPचा पॅनल या ठिकाणी आला होता. तर पॅनलच्या माध्यमातून आम्ही भरपूर कामाचा प्रयत्न केला, कामही केली, पण आम्हाला थोडं आमच्यातल्याच काही सहकाऱ्यांनी थोडासा विरोध दाखवून कामाला आम्हाला थोडा अडथळा आणला. त्यामुळं आम्ही सांगू शकतो की त्यामुळं आम्ही हा पक्ष सोडला. आम्ही कुणावर टीका करीत नाही आहे, पण आम्ही हा पक्ष सोडण्याचं कारण केवळ तेच की आम्हाला जाधववाडीचा पूर्ण प्रभागाचा विकास पाहिजे. आणि त्यानिमित्तानं आज आम्ही आहे ना, आमचे चारही उमेदवार, आमचा पॅनल अतिशय मजबूत पॅनल झालेला आहे. आता आम्ही एक झालेलो आहे. आम्ही निश्चितच जाधववाडीवर आमच्या राष्ट्रवादी झेंडा फडकू आणि अजितदादा हात बळकट करू.
नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहतोय स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय. खरं तर आज आम्ही भोसरी विधानसभेतील प्रभाग क्रमांक 2मध्ये आहोत. प्रभाग क्रमांक 2मधील सध्या जाधववाडी येथील संत शिरोमणी मंदिरामध्ये सध्या आता हे सगळे उमेदवार या ठिकाणी सध्या दर्शनासाठी आलेत. खरं तर दर्शन करून सध्या नागरिकांच्या गाठीभेटी यांनी घेण्यासाठी सुरुवात केली. आत्तापर्यंत जी काही कामकाजं केली ती कामकाजं घेऊन सध्या आता नागरिकांपर्यंत पोहोचत आहेत. माझ्याबरोबर ताई द्या. ताई, काय सांगाल? खरं तर तुम्ही या भागात नेतृत्व केलं आहे. सध्या इथल्या 5 वर्षामध्ये तुमच्या कार्यकालामध्ये सुद्धा अनेक अशी कामकाजं पार पडली. सध्या संत शिरोमणी मंदिरामध्ये तुम्ही दर्शन घेतलं आहे, प्रभागात आता फिरायला चालू केलं आहे, काय सांगाल?
निश्चितच आता येणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आम्ही आज प्रचाराचा नारळ फोडत आहोत. या ठिकाणी सर्वच आमचे ग्रामस्थ, चिखली, जाधववाडी, moshi चे ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहे आणि आम्ही चौघही या ठिकाणी उपस्थित आहोत. आणि सर्वांच्या उपस्थितीमध्ये आमच्या मागील 5 वर्षाच्या कामाच्या जोरावर आज आम्ही या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सामोरे जात आहोत.
खरं तर तसं बघायला गेलं तर अश्विनीताईंनी या ठिकाणी गेले 5 वर्ष नगरसेवक म्हणून राहिलात, तर आता तुम्ही देखील या प्रभागात फिरलात. खरं तर पाहायला गेलं तर म्हणजे तुमच्या या प्रभागामध्ये अनेक असे जे DP रस्ते आहेत ते DP रस्ते प्रलंबित आहेत. अनेक असे शेतकरी, त्या शेतकऱ्यांना मोबदला मिळाला आहे, परंतु काहींकडून त्याची अडवणूक केली जाते. काय सांगाल?
निश्चितच येणाऱ्या कार्यकालामध्ये अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली येणारे जे चारही नगरसेवक असेल त्यांच्या बरोबरीने शेतकऱ्यांबरोबर एक चांगली मीटिंग घेऊन आणि महत्त्वाचं म्हणजे काम करत असताना शेतकरी राजा सर्वांसाठी महत्त्वाचा असतो, त्यात शेतकऱ्यांना न्याय देऊन आम्ही शेतकऱ्यांच्या मना ज्या लोकांनी विष पेरले ते विष दूर करून शेतकऱ्यांना निश्चितच प्रथम न्याय देऊ आणि ते रस्ते नागरिकांसाठी खुले करण्यासाठी आम्ही प्राधान्य देणार आहोत.
खरं तर इथं पाहिलं तर म्हणजे हे खूप मोठं मैदान आहे. ह्या मैदानामध्ये देखील बैलगाडा घाट जो आहे तो घाटच घातलाय का? मग बैलगाडा घाट नाही आहे, हा घाट घातलाय का?
नाही, तसं नाही म्हणता यायचं, परंतु त्या कार्यकालामध्ये काही बैलगाडा शर्यती बंद होत्या अनेक वर्षापासून. त्यानंतर या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी बैलगाडा शर्यत घेण्यात आली, परंतु या गोष्टीचं मला वाटतं राजकारण करावं असं वाटत नाही. या ठिकाणी रामायण मैदान विकसित होत असताना अश्विनी जाधव यांच्या
खरं तर तुम्ही म्हणताय त्या ठिकाणी राजकारण त्याला करणं योग्य नाही, परंतु तिथे सभागृह बांधलं आहे, त्या सभागृहाची एवढी दुर्दशा झाली, तिथं लक्ष देण्यासाठी कोणी नाही आहे. त्यांच्याच कार्यकालामध्ये हे सगळं झालेलं आहे, मग सगळी तिथली दुर्दशा झाली, प्रभागातली अवस्था तशी झाली का?
नाही तसं म्हणताय, कारण की या ठिकाणी अश्विनी जाधवसुद्धा या प्रभागाचं नेतृत्व करत असताना 2022मध्ये प्रशासकीय राजवट लागल्यानंतर त्या सभागृहासाठी मिळणारा निधी कमी पडल्यामुळं ते काम अपूर्ण राहिले. त्याचप्रमाणे आमची अनेक वेळा मागणी राहिली की या ठिकाणी आपण सुरक्षा रक्षक नेमला तर त्या सभागृहाची योग्य प्रकारे निगराणी राखता येईल, परंतु तसं झालं नाही. अनेक वेळा प्रशासनाशी आम्ही वारंवार पाठपुरावा केला, परंतु प्रशासनाने आमच्या याला केराची टोपली दाखवली.
नक्कीच तात्या खरं तर म्हणजे केराची टुपली दाखवली म्हणताय, परंतु या ठिकाणी जे प्रतिनिधित्व करत होते त्यांचा सुद्धा अडथळा तुम्ही कामकाज करत असताना अनेक वेळा झाला असं भासवत होतं, कसं वाटतं?
निश्चितच आम्ही जनतेचे कामं करत असताना अनेक वेळा आमची कामं थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु ज्यावेळेस जनता आपल्याबरोबर असती त्यावेळेस समोर कोणी असला तरी आपल्याला त्याला घाबरायची गरज नाही. या उद्दिष्टाने आम्ही प्रामाणिकपणे जनतेची सेवा केली व आज जनतेच्या मनामध्ये जे आमचं घर तयार केले मनामध्ये ते निश्चितच आम्हाला ते फलदायी ठरणार आहे. मागील 8 वर्षापासून सर्वसामान्य जनतेची कोणतीही कामे असो आम्ही अत्यंत प्रामाणिकपणे करत गेलो, त्यामुळे या प्रभागामधील जनता सुज्ञ आहे. आम्ही सुद्धा या ठिकाणी नगरसेवक पदावर असताना आम्ही स्वच्छ पारदर्शक कारभार करण्याचा प्रयत्न केला. आता ज्यांनी केला त्याच्याबद्दल जनता बोलेल, परंतु या ठिकाणी आम्हाला कोणावरती टीका करून मोठं व्हायचं नाही.
स्थानिक नेतृत्वाने इथं तुम्हाला वेळोवेळी विरोध करून तुमच्या कामकाजात अडथळे घातले.
निश्चितच कामकाजात अडथळे घातले, परंतु आम्ही त्यांना पुरून उरलो, त्यामुळे आम्ही आज जनतेमध्ये आहोत.
ताई, संत शिरोमणी महाराजांचं दर्शन घेतलंय तुम्ही, काय साकडं घातलंय?
साकडं हेच घातलं की पूर्ण पॅनल आमचा विजयी होऊ दे आणि येणाऱ्या काळात आमच्या राष्ट्रवादीची सत्ता येऊ दे.
नक्कीच. खरं तर रुपाली ताई या प्रभागातून नेतृत्व करतायत, त्या देखील सध्या आता भाजपमधून सध्या यांनी अश्विनीताईंनी भाजपमधून सध्या आता राष्ट्रवादीत गेल्यात. ह्या देखील सध्या शहराध्यक्ष होत्या शिवसेनेच्या, त्यांनी देखील आता राष्ट्रवादीचं घड्याळ हाती घेतलंय, त्या सध्या आता प्रभागात फिरतायत. ताई, खरं तर तुम्ही या भागातलं नेतृत्व करताय, तुम्ही 2017ला निवडणूक लढवली, काहीशा मतांनी तुमचा फक्त पराभव झाला होता. खचून न जाता तुम्ही या देखील प्रभागामध्ये अनेक प्रभागातले प्रश्न सोडवले, अनेक उपोषणं केली. सध्या आता तुम्ही याच प्रभागातलं जे संत शिरोमणी महाराज मंदिर आहे या प्रभागात आलात. खरं तर हा प्रभाग तुमचाच आहे, काय आता साकडं घातलंय?
नक्कीच 2017ला झालेल्या थोड्याशा मतावरनं पराभव तो मान्य करून या गेल्या 9 वर्षाच्या कार्यकाळामध्ये समाजासाठी काम करत राहिले आणि आता वेळ आलेली आहे. खरं तर निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि आता थोड्याच दिवसात मतदान आहे. तर नागरिकांना मी म्हणजे नागरिक मला आशीर्वाद तर देणारच आहेत, पण आज सावतामाळी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी प्रचाराची सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी आमचा पूर्ण पॅनल हा उपस्थित आहे आणि सर्व आम्ही एकजुटीने काम करून आमचा पॅनल कसा निवडून येईल आणि राष्ट्रवादीची सत्ता कशी येईल याच्याकडे नक्कीच लक्ष देऊ.
खरं तर आपण पाहिलं की म्हणजे तुम्ही कुठलीही सत्ता नसताना अनेक उपोषणं केली, त्या उपोषणाला अनेक अडचणी निर्माण झाल्या. तर आता खरं तर म्हणजे ते अनेक ते सगळे असे आरोप प्रत्यारोप केले जात होते, तुम्ही पण त्याला कुठलेही न डगमगता नागरिकांचे प्रश्न घेऊन तुम्ही सध्या या प्रभागाचं परत पुन्हा या प्रभागात तुम्ही नेतृत्व करण्याची संधी तुम्हाला मिळाली तर हे सगळे प्रश्न वेळोवेळी मार्गी लागतील.
खरं तर काम करणाऱ्यांना अडथळे हे नक्कीच असतातच, ते चालूच राहतात, पण याच्याकडे लक्ष न देता आम्ही आमचं ध्येय पुढं ठेवलेलं आहे. जनतेची सेवा करायची आणि आपली कामं मार्गी लावून घ्यायची आणि जनतेची पुढेही सेवा करत राहायचं, हेच आमचं ध्येय आहे. त्याच्यासाठी आम्ही खरं तर समाजकारण करता करता आता राजकारणात उतरलेलो आहे आणि ही निवडणूक जिंकून येणाऱ्या काळामध्ये जनतेची सेवा नेहमी असंच करत राहू.
खरं तर आपण बघतोय या ठिकाणी सध्या हे राष्ट्रवादीचा हा जो पॅनल आहे, सध्या आता संत शिरोमणी महाराजांच्या मंदिरामध्ये हे सगळे उमेदवार आलेत. खरं तर संत शिरोमणी महाराजांचं दर्शन घेतलंय, सध्या साकडं घातले की या संत शिरोमणी महाराजां मंदिरात येऊन संत शिरोमणी महाराजांना साकडं घातलं की बाबा हा आमचा पॅनल विजयी होऊ दे. काय वाटतं खरं तर तुम्ही देखील या प्रभागात इथं अश्विनीताईंचं असेल किंवा रुपालीताईंचं कामकाज असेल, हा म्हणजे राष्ट्रवादीसाठी हे एकदम असं पोषक वातावरण झाले, काय वाटतं?
निश्चितच आम्ही आत्तापर्यंत BJPचं नेतृत्व केलं होतं, कारण माझी भावजई नगरसेवक होती आणि आमचा पॅनल असल्यामुळे BJPचा पॅनल या ठिकाणी आला होता. तर पॅनलच्या माध्यमातून आम्ही भरपूर कामाचा प्रयत्न केला, कामही केली, पण आम्हाला थोडं आमच्यातल्याच काही सहकाऱ्यांनी थोडासा विरोध दाखवून कामाला आम्हाला थोडा अडथळा आणला. त्यामुळं आम्ही सांगू शकतो की त्यामुळं आम्ही हा पक्ष सोडला. आम्ही कुणावर टीका करीत नाही आहे, पण आम्ही हा पक्ष सोडण्याचं कारण केवळ तेच की आम्हाला जाधववाडीचा पूर्ण प्रभागाचा विकास पाहिजे. आणि त्यानिमित्तानं आज आम्ही आहे ना आमचे चारही उमेदवार, आमचा पॅनल अतिशय मजबूत पॅनल झालेला आहे. रुपालताई आमच्या विरोधात मागल्या वेळेस होत्या, निसटता प्रभाव झाला, पण ती आमची भाषी आहे. आता आम्ही एक झालेलो आहे. आम्ही निश्चितच जाधववाडी आमच्या राष्ट्रवादी झेंडा फडकू आणि अजितदादा हात बळकट करू.
खरं तर इथल्या स्थानिक नेतृत्वाने सुद्धा वेळोवेळी त्रास दिला असं प्रत्येक वेळोवेळी म्हटलं जातं. खरं त्रास दिला?
त्रास दिला, पण आता आम्ही पण त्याच BJP होतो, आम्ही असं उल्लेख करू शकत नाही आहे. त्रास झाला हे आम्हाला निश्चित आहे, म्हणून आम्ही बाहेर पडलो.
त्याचं उत्तर निवडणुकीत
100% त्याचं उत्तर आम्ही निवडणूक देऊ. चांगल्या पद्धतीने, चांगल्या जनतेच्या चांगल्या आशीर्वादाने भरघोसच्या असं मताने विजयी होऊ आमचा पॅनल.
नक्कीच. खरं तर पाहिलं गेलं तर आपण तसं पाहतो की या ठिकाणी सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा जो पॅनल जो आहे तो प्रभाग क्रमांक 2 मधून मजबूतीने उभा राहताना सध्या आपल्याला पाहायला मिळून येतोय. अशाच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी नव महाराष्ट्र नेटवर्कला अपडेट राहा. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, pimpri chinchwad, moshi.